नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धकाळ निवृत्ती योजना चालू झालेला आहे. यामार्फत मित्रांनो, जे वृद्ध आहेत, पासष्ट वर्षावरती त्यांचं ज्यांचं वय आहे, त्यांना महाराष्ट्र सरकारकडून दर महिन्याला सहाशे रुपये दिले जातात. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज चालू झालेले आहेत. आता या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, या योजनेचे फायदे काय, पात्रता काय राहणार आहे आणि कागदपत्र काय काय लागणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, इथे बघू शकता इंदिरा गांधी वृद्धकाळ निवृत्ती वेतन योजना चालू झालेला आहे. आता इथं तुम्हाला दर महिन्याला सहाशे रुपये दिले जातात. हे हा जो तपशील आहे वाचू शकतात. कुटुंबातील कोणी पण पासष्ट वर्षावरील वय असेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळत असतो. प्रत्येक महिन्याला सहाशे रुपये अशी आर्थिक मदत दिली जाते. आता पात्रता काय राहणार आहे मित्रांनो, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असावे. त्याच्या जर पेक्षा कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. अर्जदार हा दारिद्र्यरेषेखालील पी पी एल कुटुंबातील असावा. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला रेशन कार्ड लागत असतं. योजनेसाठी अर्ज करत असेल तर कोणताही पेन्शन योजना पहिले भेटत नसावी, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार आहे. आता अर्ज प्रक्रिया कशी आहे हे जाणून घेऊया आपण. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया राहणार आहे. तर आता इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांनी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय जे असतं, तहसील किंवा तलाठी यांना त्यांच्या कार्यालय वेळामध्ये भेटायचं आहे आणि त्यांच्याकडून एक अर्जाचा नमुना घ्यायचा आहे. आता या नमुन्याची पीडीएफ तुम्हाला लागली तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. अर्ज पूर्णपणे व्यवस्थित वाचायचा आहे, त्याच्यानंतर तो फॉर्म भरायचा आहे. आता तो फॉर्म कसा भरायचा आहे मित्रांनो, जर तुम्हाला यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा. कमेंट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला नक्कीच यावरती हा अर्ज कसा भरायचा आहे त्यावरती एक व्हिडिओ बनवला जाईल. तो अर्ज भरल्यानंतर तुम्हाला जी माहिती आहे, जे खाली कागदपत्र आहे त्याच्यावरचीच माहिती तुम्हाला त्या अर्जामध्ये भरावी लागते. त्याच्यानंतर तुमचा पासपोर्ट फोटो त्यावरती लावावा लागतो. मित्रांनो, अर्जाला फोटो लावल्यानंतर त्यावरती तुम्हाला एक सही करून घ्यायची आहे. अर्ज व्यवस्थित भरलाय का तो एकदा पुन्हा चेक करायचा आहे. त्यातला कागदपत्र व्यवस्थित जोडले का ते पुन्हा एकदा चेक करायचं आहे. आणि ज्या पण अधिकाऱ्यांकडे तो अर्ज तुम्ही दाखल करता त्यांच्याकडून तुम्हाला अर्ज दाखल केल्याची पावती घ्यायची आहे. आता मित्रांनो कागदपत्रे, आता कागदपत्रे काय काय लागणार आहे. सर्वप्रथम अर्जदाराला अर्जदाराचे आधार कार्ड लागणार आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे, ओळखीचा पुरावा म्हणून मित्रांनो मतदान कार्डचं ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकतात, निवास पुरावा देऊ शकतात, वयाचा पुरावा द्यायचा आहे, आणि दारिद्र्यरेषेखाली येत असाल तुम्ही तर बी पी एल कार्ड संबंधित कागदपत्रे तुम्हाला त्या अर्जासोबत जोडून द्यायचे आहे. लागू असल्यास जात प्रमाणपत्र पण द्यायचं आहे. जर तुम्ही कास्टमधून येत असाल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट त्या अर्जासाठी जोडायचं आहे. पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा लाईट बिल पण देऊ शकतात. बँक पासबुक आणि खात्याचा तपशील त्या ठिकाणी तुम्हाला अर्जामध्ये भरायचा आहे, त्यासोबत त्याची प्रिंट लावायची आहे. मित्रांनो, हे काही कागदपत्रे होते आणि ही काही अर्ज करण्याची प्रोसेस होती. ही जर अर्ज करण्याची प्रोसेस तुम्हाला समजली असेल तर नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर अर्ज कसा करायचा आहे यावरती जर डेडिकेटेड व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. मित्रांनो मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.